नमस्कार. आज आपण एका खूप खोलवरच्या विषयावर बोलणार आहोत. हा जो जन्म मृत्यूचा फेरा म्हणतात आणि त्यात आपण कसे अडकतो मानसिक आणि कार्मिक पातळीवर. आपल्याला काही माहिती मिळाली आहे, काही विचार आहेत, त्यावर आधारित ही चर्चा करूया. म्हणजे हे चक्र नक्की कसं काम करतं आणि लोक यात पिढ्यानपिढ्या का अडकून राहतात असं का म्हटलं जातं. आपला उद्देश हाच आहे की हे जे फेरे आहेत त्यांची रचना समजून घेणं आणि काय म्हणतात त्याला, त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग काय असू शकतात.
हो, नक्कीच. आणि या माहितीत जी पहिली गोष्ट सांगितली आहे ती बहुधा सर्वात महत्वाची आहे, ती म्हणजे ओळखीचा फेरा. म्हणजे आपण स्वतःला काय समजतो, हे शरीर, आपले विचार, भावना किंवा समाजाने दिलेली ओळख.
अच्छा, म्हणजे मी डॉक्टर आहे, मी आई आहे किंवा अगदी मी यशस्वी आहे किंवा अपयशी आहे, अशा ओळखी.
अगदी. आणि या नोंदी सांगतात की याच मर्यादित ओळखी आपल्याला एका पिंजऱ्यात अडकवतात बरं का.
म्हणजे आपण जे लेबल लावतो स्वतःला तेच बंधन बनतं आणि मग याच ओळखीमधून पुढचा फेरा तयार होतो का, तो इच्छा आणि भीतीचा.
बरोबर. कारण एकदा मी कोण हे ठरवलं की मग त्या ओळखीला जपल्याची इच्छा येते.
आणि ती गमावण्याची भीती.
हो ना.
अगदी.
मला हे हवं म्हणजे आसक्ती, किंवा मला हे नको म्हणजे द्वेष किंवा भीती. आणि गंमत म्हणजे या माहितीत असं म्हटलंय की यात यश मिळालं तरी समाधान नाही, ती पोकळी राहतेच.
आणि अपयश आलं तर दुःख होतच. म्हणजे दोन्हीकडून अडकतो माणूस, हा फेरा चालूच राहतो.
हो. आणि मग येतो तिसरा फेरा, ज्याला या माहितीत संस्कारांचा फेरा असं नाव दिलंय.
संस्कार म्हणजे काय नक्की? जुने अनुभव, अपूर्ण राहिलेल्या गोष्टी की पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या समजुती?
हो, तसंच काहीसं. हे संस्कार म्हणजे आपल्या मनात खोलवर बसलेले पॅटर्न्स, जुन्या सवयींसारखे. म्हणजे एखाद्या परिस्थितीत आपण विचार न करता पटकन प्रतिक्रिया देतो, नकळतपणे.
अच्छा. आणि इथेच मग कर्माचा चौथा फेरा सुरू होतो, म्हणजे संस्कारामुळे प्रतिक्रिया, प्रतिक्रियेतून नवीन कर्म.
बरोबर. आणि त्या कर्माचं फळ भोगायला पुन्हा तशीच परिस्थिती येते किंवा तसाच अनुभव येतो. हे चक्र मग अवघड आहे.
खरंय. या नोंदीनुसार जोपर्यंत माणूस सजग होत नाही तोपर्यंत हे आपोआप सुरूच राहतं की नाही?
अगदी. कृती, मग तिचं फळ, त्यातून पुन्हा संस्कार, मग पुन्हा तशीच प्रतिक्रिया, पुन्हा नवकर्म. हे चक्र जन्मांपलीकडेही जातं असे या विचारधारेत मानलं जातं. आणि याला जोडून आणखी एक महत्वाचा मुद्दा येतो, बाहेरच्या जगात सुख शोधण्याचा फेरा, पाचवा फेरा.
हो, म्हणजे माझ्याकडे अमुक गोष्ट आली की मी सुखी होईन किंवा मी तिथे पोचले की सगळं ठीक होईल असा विचार, बरोबर?
पण ही माहिती सांगते की बाहेरच्या गोष्टी फक्त तात्पुरती भूल देतात. आतली जी अपूर्णत्वाची भावना आहे ती तशीच राहते.
आणि मग नवीन इच्छा जन्माला येते. हे तर कधी न संपणारं चक्र वाटतंय.
बरोबर. पण इथेच याच माहितीतला सगळ्यात महत्वाचा भाग सुरू होतो. या सगळ्या फेऱ्यांमधून बाहेर पडण्याचा मार्ग बाहेर नाहीये, तो आपल्या आत आहे. काही गोष्टी स्पष्टपणे सांगितल्या आहेत. पहिली म्हणजे जागरूकता.
अवेअरनेस म्हणजे फक्त पाहणं, आपल्या विचारांना, भावनांना, प्रतिक्रियांच्या पॅटर्नला फक्त तटस्थपणे बघणं, त्याने पकड ढिली होते.
हो, जेव्हा आपण साक्षी व्हायला लागतो तेव्हा त्यांची पकड कमी होते. याशिवाय शरणागती सांगितली आहे, जी विरोधाला संपवते.
आणि आत्मचौकशी पण आहे ना? मी कोण हा प्रश्न, तो भ्रमांना दूर करतो असं म्हटलंय.
अगदी. आणि अर्थातच आध्यात्मिक ज्ञान, जे अज्ञानाचा नाश करतं. शांतता किंवा मौन पण विचारांचा गोंधळ थांबवतं.
हे सगळं ठीक आहे, पण या सगळ्याचा जो कळस आहे तो म्हणजे अहम ब्रह्मास्मी, मी तेच आहे, ही जाणीव, बरोबर?
हो, पण इथे एक अत्यंत महत्वाची गोष्ट अधोरेखित केली आहे बरं का. ही जाणीव केवळ बौद्धिक किंवा तात्विक असून चालत नाही.
अच्छा, म्हणजे फक्त वाचून किंवा समजून घेऊन उपयोग नाही.
नाही. मी ब्रह्मा आहे हा फक्त विचार नाही, तो प्रत्यक्ष, सखोल, आंतरिक अनुभव यायला हवा. ज्या क्षणाला तो खराखुरा अनुभव येतो त्या क्षणी हे सगळे फेरे, ओळखीचे, इच्छाभीतीचे, संस्कारांचे, कर्माचे, ते आपोआप गळून पडतात, जणू काही ते कधी होतेच नाहीत.
उपयोग नाही. खरी लढाई आणि खरा मार्ग आपल्या आतच आहे. स्वतःला ओळखणं, सजग होणं, हाच मार्ग दिसतोय.
अगदी. आणि इथेच एक विचार करण्यासारखा प्रश्न उभा राहतो.
कोणता?
जर अहम ब्रह्मास्मी चा तो केवळ बौद्धिक नाही तर अनुभवात्मक साक्षात्कार इतका महत्वाचा आहे, तोच जर निर्णायक क्षण असेल, तर त्या प्रत्यक्ष अनुभवापर्यंत पोचण्याचा प्रवास नेमका कसा असतो? म्हणजे फक्त तात्विक ज्ञानाच्या पलीकडे जाऊन तो अनुभव कसा घ्यायचा, हा एक मोठा प्रश्न आहे.